नमस्कार. लग्नात आहेर म्हणून आलेली पाकिटं उघडताना एका पाकिटात फक्त एक कागद आणि रुपयाचा ठोकळा हातात लागल्याने त्यांची उत्सुकता वाढली. कागदाची घडी उघडली आणि त्यात खरडलेल्या पाच सहा ओळींचा मजकूर वाचताच त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यात लिहिलं होतं, माफ करा, मी तुमच्या नात्यातला काय ओळखीचा सुद्धा नाही. वृद्ध आईवडिलांनी माझ्याबद्दल पाहिलेली स्वप्न साकारण्यासाठी ग्रामीण भागातून नोकरीच्या शोधात आलेला मी एक उच्चशिक्षित बेरोजगार तरुण आहे. मला कडकडून भूक लागली होती, पैसेही नव्हते. येथून जाताना हे लग्न दिसलं अन भूक भागवली. या रुपयाचं हल्लीच्या काळात काहीच मोल नाही हे मी पुरेपूर जाणतो. तरीही खाल्लेल्या अन्नाबद्दलची कृतज्ञता म्हणून यात हा रुपया टाकलेला आहे. मित्रांनो, कृपया अन्न वाया घालवू नका. भूक भागवण्यासाठी अन्नाची खूप गरज आहे. धन्यवाद.